आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. नवी दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठकीला सुरुवात झालेली आहे. राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीला सुरुवात झाली आहे. काही वेळापूर्वीच या बैठकीला सुरुवात झाली असून सर्वपक्षीय नेते या बैठकीला उपस्थित आहेत. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक सुरू आहे. संसदेच्या अनेक्स इमारतीमध्ये बैठकीला सुरुवात झाली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सोबतच भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, किरण रिजिजू, परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि Congress चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, सुप्रिया सुळे असे सर्वच पक्षीय नेते या बैठकीला उपस्थित आहेत. तरी दृश्य आपण पाहतोय, काही वेळापूर्वी या बैठकीला सुरुवात झालेली आहे आणि देशभरातील सर्वपक्षीय नेते या बैठकीला उपस्थित आहेत. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडलेले आहेत. पंकजजी, काही वेळापूर्वी या बैठकीला सुरुवात झालेली आहे, काही मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे?
जगदीश, अत्यंत महत्त्वाची बैठक ही देशाच्या दृष्टीने सुरू आहे असं म्हणावं लागेल, देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने सुरू आहे असं म्हणावं लागेल. या बैठकीला कोण कोण उपस्थित आहे? सर्व दिग्गज नेते आहेत, राहुल गांधी आहेत, त्याच्यासोबत सुप्रिया सुळे आहेत, स्वतः राजनाथ सिंग संरक्षण मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली जयशंकर आपले परराष्ट्र मंत्री आहेत, निर्मला सीतारामन आहेत, सगळे देशातले बडे नेते, सगळ्या पक्षाचे प्रतिनिधी, सगळ्या पक्षाचे प्रमुख नेते तिकडे आलेले आहेत. पहलगाममधला जो हल्ला झाला तो हल्ला देशाच्या सुरक्षेवरती घाला होता, देशाच्या आत्म्यावरती घाला असं पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलले होते. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची ही बैठक आहे. यापूर्वी गृह गृहमंत्री अमित शहा, परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली आणि त्याच्यानंतर ते या बैठकीला आलेले आहेत.
हो.
त्यामुळे या बैठकीमध्ये काय माहिती दिली जाते? खरं तर या बैठकीचं आयोजनाचं प्रमुख कारण हे पहलगाममध्ये जे ज्यांचा ज्यांचा मृत्यू झाला त्यांचा श्रद्धांजली अर्पण करणं हे प्रमुख उद्देश होता. ती श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे आणि बराच वेळ झाला ही बैठक सुरू आहे.
हम्म.
पाकिस्ताननी आपल्यावरती प्रति प्रति जे उत्तर दिलेलं आहे, निर्बंध आणलेले आहेत व्यापारावरती.
हम्म.
मात्र आता भारत काय कठोर कारवाई करतोय, काही कठोर कारवाई करण्याच्या दिशेने पावलं टाकतंय का? अशी टाकत असेल तर त्याची कल्पना सर्वपक्षीय प्रमुख नेत्यांना दिली जाण्याची प्रथा आहे, ती प्रथा पाळतंय का, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. कारण जेव्हा भारत किंवा कुठलाही देश अशा पद्धतीची मोठी लष्करी कारवाई असो किंवा मग अशा पद्धतीची काही कारवाई करणार असतो त्यावेळी राष्ट्रपतींना याचं ब्रीफिंग दिलं जातं, त्यासोबत देशातल्या सर्व प्रमुख पक्षांच्या नेत्यांना एकत्र बोलून त्यांची तातडीची बैठक बोलवली जाते. याच गोष्टी होत आहेत, त्यामुळे भारत आक्रमक पाव पवित्रा घेतोय. पावलं काय उचलणार हे महत्त्वाचं आहे, कारवाई कशा पद्धतीची असेल, लष्करी कारवाई असेल का, या सगळ्या गोष्टींचं उत्तर काही या बैठकीनंतर किंवा त्याच्यानंतर होणाऱ्या बैठकीतून मिळेल. जगदीश, काही वेळांपूर्वीच एक अत्यंत महत्त्वाची बैठक, जी बैठक सहसा होत नाही, जेव्हा राजकीयदृष्ट्या अशी काही आणीबाणीची परिस्थिती निर्माण होते किंवा निर्णय घेण्याची आवश्यकता असलेली परिस्थिती निर्माण होते, अशा वेळीच अशी बैठक बोलवली जाते आणि ती बैठक म्हणजे देशातल्या सर्व दिल-, प्रमुख राजदूत पक्ष, देश, देशांच्या राजदूतांची बैठक बोलवली.
हम्म.
या बैठकीसुद्धा, बैठकीला सुद्धा राजकीयदृष्ट्या नक्कीच महत्त्व आहे.
जी
देशाच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आहे आणि भारतानं, अ, जी, अ, कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे त्याच्यामध्ये आज दिवसभरात बैठकांचं सत्र सुरू होतं आणि या सगळ्या बैठक
जी मात्र पंकजजी, एकीकडे भारतानं पाकिस्तानच्या नाड्या आवळल्यानंतर त्यांनी काही निर्णय घेतलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तर कल्पनेपलीकडे शिक्षा करू असं म्हटलेलं आहे. वीस देशांना सुद्धा या हल्ल्याची माहिती दिलेली आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये खरोखर काही महत्त्वाचा निर्णय असा असेल की ज्यामुळे दहशतवाद्याला आळा बसू शकतो.
अ, निश्चितच या बैठकीत निर्णय काय होईल, अ, हेच सांगता येत नाही, मात्र निर्णयाच्या दृष्टीनं सरकार कसं पुढे जातंय याची माहिती जी आहे या सर्वपक्षीय दर बैठकीत दिली जाते.
हम्म
अर्थात कारवाई काय करायची याचा निर्णय सुरक्षा यंत्रणांची बैठक असते, हाय कमिशन पॉवर बैठक असते, त्याच्यामध्ये हा निर्णय घेतला जाईल.
हो
मात्र या बैठकीमध्ये सर्वसमावेशक एक निर्णय होईल. अ, भारतानं आता या बाबतीमध्ये नरमाईची भूमिका घेऊ नये, भारत यापुढे या बाबतीत कठोर पावलं उचलेल.
जी
या हल्ल्याचं त्याच त्याच्यापेक्षा जास्त, जसं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की, अ, कळणार नाही अपेक्षेपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्याचं उत्तर देऊ, अशा पद्धतीचं एक मत होईल की ह्याला उत्तर द्यायचं.
जी
शासन आणि प्रशासन, भारत सरकार, संरक्षण मंत्रालय, संरक्षण ऑथॉरिटी जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या मागे सर्व देशातले प्रमुख पक्ष असतील, असा एकंदरीतच निर्णय या बैठकीतनं होण्याची शक्यता आहे.
जी ठीक आहे. जी पंकज, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.